माननीय मुख्य निवडणूक अधिकारी तथा आयुक्त मालेगाव महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार निर्देशाप्रमाणे मनपा प्रशासनातर्फे निवडणूक प्रक्रिया संबंधी कामकाजाची माहिती देण्याबाबत पत्रकार परिषद संपन्न मालेगाव महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या पत्रकार परिषदेत मी सर्व प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि इतर माध्यमांच्या प्रतिनिधींचं स्वागत करतो राज्य निवडणूक आयोगानं दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व एकोणतीस महानगरपालिकांचे निवडणुकांची घोषणा केलेली आहे त्यामध्ये मालेगाव महानगरपालिकेचा सुद्धा समावेश आहे मालेगाव महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण पाच लाख सतरा हजार सहाशे त्रेसष्ट इतके मतदार आहेत ज्यापैकी दोन लाख सहासष्ट हजार चारशे बहात्तर पुरुष मतदार आहेत आणि महिला मतदारांची संख्या दोन लाख एक्कावन्न हजार एकशे सत्याहत्तर इतकी आहे इतर मतदार हे चौदा आहेत मालेगाव महानगरपालिकेसाठी एकूण सदस्य संख्या चौऱ्याऐंशी इतकी आहे आणि चौऱ्याऐंशी प्रत्येक प्रभाग हा चार सदस्यांचा असल्यानं एकवीस प्रभागांची आपण घोषणा केलेली आहे किंवा एकवीस प्रभाग आपण ठेवलेले आहेत प्रत्येक तीन प्रभागासाठी एक आरो निवडणूक निर्णय अधिकारी याप्रमाणे सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक आपण केली आहे माननीय विभागीय आयुक्तांच्या शिफारशीनुसार आणि त्यांच्याबरोबरच यारो तीन प्रत्येक आर ओसाठी असे अात्विक एकवीस ते यारो असे आपण नेमणूक केलेली आहे त्याची नेमणूक यारोची आयुक्त विभागीय आयुक्तांनी केली आहे आणि यारो दोन आणि तीनची नियुक्ती ही मालेगाव महानगरपालिकेने केलेली निया। आहे कर्मचाऱ्यांची संख्या आणि यादी आपल्याला आतापर्यंत प्राप्त झालेली आहे लवकरच मतदान केंद्र केंद्रनिहाय कर्मचाऱ्यांची नेमणूका आम्ही करणार आहोत झोनल ऑफिसरच्या सुद्धा नेमणूका आम्ही लवकरच करणार आहोत राज्य निवडणूक आयोगानं सुचवल्याप्रमाणे वेगवेगळ्या कमिटी आपण तयार केलेल्या आहेत जसं की पेड न्यूजबाबत कमिटी केली आहे उमेदवार खर्चाच्या निश्चितीबाबत किंवा उमेदवारांच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचं माहिती घेण्यासाठी लेखा विभागाची टीम तयार केलेली आहे आचारसंहिता कक्ष स्थापन केलेला आहे आचारसंहिता कक्षासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाचा एक अधिकारी मान्य विभागीय आयुक्तांनी नेमलेला आहे त्याची निवड नेमणूक झालेली आहे आणि त्यांचं कार्यालय आपण वाडी हॉस्पिटल इथं ठेवलेलं आहे तसेच आचारसंहितेचं कठोर पालन व्हावं यासाठी फ्राइंग स्क्वॉड स्टॅटिक्स टीम आणि व्हिडिओ विजिलन्स टीम यांची सुद्धा नेमणूक केलेली आहे त्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची आम्ही मागणी केली आहे ते आम्हाला आज मिळतील त्यानुसार हे पथकं कार्यालयात होतील एक खिडकी कक्षा आपण तयार केलेला आहे उमेदवारांसाठी जिथे त्यांना सर्व एनओ मिळतील नंतर निवडणुकीचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये दिनांक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर पर्यंत नामिनेशन पत्र विक्री आणि खरेदी करायची आहे फक्त शेवटच्या दिवशी तीस तारखेला दोन वाजेपर्यंतच नामनेशनपत्राची विक्री होईल आणि बाकी संपूर्ण वेळामध्ये नामनिषदन पत्र स्वीकारले जाणार आहे एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होईल दोन डिसेंबर दोन जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि तीन जानेवारीला चिन्ह वाटप आपण करणार आहोत मतदानाचा प्रत्यक्ष दिनांक हा पंधरा जानेवारी असणार आहे आणि मतांची मोजणी ही सोळा जानेवारीला होणार आहे नामनिरक्षण पत्राबरोबर जे जात प्रमाणपत्राची वैधता प्रमाणपत्र द्यायचं असतं ते देण्यासाठी जी शिफारस आवश्यक असते त्याचे अधिकार आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना नियोन दिलेले आहे बाकी शौचालयाचे दाखला असेल किंवा इतर दाखले हे प्रभागातून मिळणार आहे नादिय दाखला हा गृहकर विभागातून मिळणार आहे आरोय प्रत्येक आरोची नेमणूक आम्ही केलेली आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकचं कार्यालय म्हणजे आरो क्रमांक एक हा नवीन तहसीलमध्ये असणार आहे आणि त्याचं सिलिंग सेटिंग नवीन तहसील कार्यालयात आणि काउंटिंग शासकीय धान्य गो गोदामध्ये असणार आहे दोन नंबरचा आरो हा आय एम ए हॉलमध्ये बसणार आहे आणि त्याची पूर्ण प्रक्रिया काउंटिंगपर्यंत आय एम ए हॉलमध्येच होणार आहे आर ओ क्रमांक तीन हा प्रभाग क्रमांक दोन मध्ये असणार आहे आणि त्याची संपूर्ण प्रक्रिया ही शिवाजी जिमखान्यामध्ये होणार आहे आर ओ क्रमांक चार हा दिलावर हॉलमध्ये बसणार आहे त्याचं काउंटिंग हे धान्य गोडाऊनमध्ये होईल बाकीचे कामकाज हे दिलावर हॉलमध्येच होईल आ, आरो क्रमांक पाच हा महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीत बसणार आहे त्याच्यात सिलिंग सेटिंग आणि साहित्य वाटप जुन्या इमारतीतून होईल आणि शासकीय धान्य गोडाऊनमध्ये त्याची काउंटिंग होणार आहे आरो क्रमांक सहा वाडिया दवाखान्यामध्ये असणार आहे त्यामध्ये सिलिंग सेटिंग आणि साहित्य वाटप वाडिया दवाखान्यातून होईल आणि काउंटिंग हे शिवाजी खान्यातून होईल उर्दू घर इथं आपला सातवा आरो बसणार आहे त्याचंही साहित्य वाटप आणि सिलिंग सेटिंग उर्दू घरमध्ये होईल आणि त्याचं काउंटिंग मात्र एक कृष्णा लॉन्स इथं होणार आहे अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये नवीन सुधारणा आलेली आहे ज्या कोणी उमेदवाराचं अनधिकृत बांधकाम असेल नसेल तर त्या पद्धतीचं शपथपत्र आपण उमेदवाराकडून भरून घेणार आहोत आणि निवडून आल्यानंतर जर अनधिकृत बांधकाम आढळून आलं तर चौकशी अंती त्याचं आधी पद जाणार आहे त्यामुळं त्या पद्धतीचं शपथपत्र आपण त्यांच्याकडून भरून घेणार आहोत धन्यवाद